नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहे जे ई-व्हेईकलचे फॉर्म आले होते त्याची लिंक चालू झाली का नाही झाली तेच आज आपण बघणार आहे. तर सर्वात प्रथम तुम्हाला गुगलवर यायचं आहे. गुगलवर आल्यानंतर तुम्हाला इथे मी एक साईट देणार, ते साईट टाकायचे आहे आणि सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर हे आपल्याला असं दिसणार आहे, म्हणजे साईट चालू झाली की नाही झाली तेच आज आपण बघणार आहे. तर तुम्ही इथं बघू शकता, ही म्हणजे मागच्या वेळेसनं किती जणांनी फॉर्म भरले होते, तर 45,389 जणांनी फॉर्म भरले होते. त्यापैकी 667 जणांना ई रिक्षा म्हणजे मिळालेली आहे. मग तेच साईट चालू झाली की नाही झाली तेच तुम्हाला दाखवत आहे आणि सांगत पण आहे. तर तुम्ही बघू शकता इथं ट्रॅक ॲप्लिकेशन आहे, फॉर्म भरण्यासाठी सूचना आहे आणि सी बेनिफिट लिस्ट आहे, म्हणजे कोणत्या जिल्ह्यात किती किती रिक्षा भेटले ते आहे. तर इथं बघू शकता यांनी मागे पण ही नोटीस त्यांनी दिली होती. तर इथं बघू शकता 45,389 इतके ऑनलाईन अर्ज प्राप्त झाले होते, पण त्यापैकी 667 दिव्यांगांना रिक्षे भेटले होते 2024 मध्ये. त्यांनी एक अट लिहिली होती, ज्यांचे दिव्यांगत्व 100% आहे त्यांनाच आम्ही ई रिक्षा देऊ, आणि त्यांनी 100% वाल्यांनीच पहिले प्राधान्य दिलं आणि त्यांनाच ई रिक्षा दिलेली आहे. आणि त्यांनी असं पण सांगितलं आहे, आता सदर योजनेच्या शासन निर्णयामधील कायची कारवाई शासन स्तरावर सुरू असल्याने सदर कारवाई पूर्ण झाल्यानंतर केवळ ज्या दिव्यांग व्यक्तींनी यापूर्वी ऑनलाईन अर्ज सादर केलेले नाही अशाच दिव्यांग व्यक्तीकरिता सन 2024-25 अंतर्गत नोंदणी पोर्टलवर सुरू करण्यात येईल याची नोंद घ्यावी. म्हणजे त्यांनी असं सांगितलं आहे, ज्या दिव्यांगांनी पहिले फॉर्म भरलेले आहे त्या दिव्यांगांनी डबल फॉर्म भरू नये आणि ज्या दिव्यांगांनी मागच्या वेळेसनं फॉर्म भरलेले नव्हते त्याच दिव्यांगांनी फॉर्म भरा. आणि ही साईट चालू होणार आहे 24-25 मध्ये, पण 24-25 24 तर गेलंच आहे, 25 चालू आहे. आर्थिक वर्ष एप्रिल महिन्यापर्यंत ही साईट लवकरच चालू होणार आहे. माझ्या माहितीनुसार ही फेब्रुवारीमध्ये साईट चालू होणार आहे. तर तुम्ही सर्व दिव्यांग बांधव ज्यांनी पण फॉर्म भरला नसेल त्या दिव्यांगांनी फॉर्म भरून घ्यावा, त्यांच्यासाठी ई-व्हेईकल आपल्याला भेटणार आहे. आणि मित्रांनो, ही साईट लवकरात लवकर सुरू होणार आहे. आणि ज्यांनी पण आपली ट्रॅक ॲप्लिकेशन करून बघितलं नसेल तर तो इथं ट्रॅक ॲप्लिकेशन आपला रजिस्ट्रेशन नंबर, मोबाईल नंबर आणि ट्रॅकवर तुम्ही जर केलं तर तुमचं रजिस्ट्रेशन म्हणजे येऊन जाणार आहे. तर तुम्ही नक्की इथं तुमचं एखादा सर्च करा आणि तुमच्या जिल्ह्यातील तुम्हाला कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म भरले आहे ते पण तुम्ही इथं बघू शकता. सिलेक्ट डिव्हिजन करायचं, तुम्हाला डिव्हिजन कोणचं हवं, मला अमरावती हवं तुम्ही अमरावती घेतो. आणि डिस्ट्रिक्ट कोणची हवी, तुम्हाला अमरावतीच हवी. आणि व्ह्यूवर सिलेक्ट केल्यानंतर माझ्यासमोर एक PDF open होणार आहे. ते PDF open झाल्यानंतर आपण बघू शकतो किती जणांना फॉर्म भेटले, रिक्षा भेटले आहे. तर मित्रांनो, अशी ही माहिती आहे. या माहितीमध्ये तुम्हाला काही समजलं नसेल तर नक्की कमेंट करून आम्हाला कळवा. आम्ही त्या कमेंटवर तुमचं उत्तर नक्की देऊ. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.